मित्रांनो, मार्केट ओपन कशा पद्धतीने होतं त्यानुसार आपण ट्रेड आयडेंटिफाय करू शकतो. तो ट्रेड आयडेंटिफाय करताना चार्टवर आपण कोणकोणत्या गोष्टी पाहायला हव्या तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चला तर मग लगेच व्हिडिओला आपण इथे सुरुवात करूयात. दोन प्रकारचे ट्रेड आपल्याला मार्केटमध्ये घ्यायचे असतात मोस्ट ऑफ the time, जे की मी नेहमी पाहत असतो. एक आहे मार्केट ज्या दिशेला जातंय त्या दिशेचा ट्रेड, एक आहे रिव्हर्सल ट्रेड, म्हणजे मार्केट ज्या दिशेला होतं त्याच्या विरुद्ध दिशेला मार्केट जाईल. या दोनच थिअरी आपल्या असायला हव्या जेव्हाही आपण ट्रेड घेणार आहे की आज आपल्याला कंटिन्यू ट्रेड घ्यायचा आहे का, म्हणजे जो प्रिव्हियस ट्रेंड होता त्या ट्रेंडनुसारच आपल्याला ट्रेंड घ्यायचा आहे का इथून रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. हे जेव्हा तुम्ही आयडेंटिफाय करायला शिकणार आहात मित्रांनो, तर तेव्हा तुम्हाला चार्टला समजणं तुम्हाला एकदम सोपं होणार आहे. आणि हे कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं ते आपण व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. पण अजून एक गोष्ट मित्रांनो, की मला माहिती आहे एक तर मी कंटिन्यू ट्रेड घेईल किंवा मी इथून रिव्हर्सल होणारा मी या ठिकाणी ट्रेड पाहणार आहे. पण कधी मार्केट प्रिव्हियस दिवसाला अशा या ठिकाणी बंद झालेलं आहे मित्रांनो, तर मार्केट गॅप अप ओपन होऊ शकतं, मार्केट साईडवेज ओपन होऊ शकतं, मार्केट गॅप डाऊन ओपन होऊ शकतं. या तीनच कंडिशन होता मार्केटला. म्हणजे सर्वात पहिले तर मला माहिती हवं की मी आज मार्केटच्या ट्रेंडबरोबर ट्रेड पाहायचा विचार करतोय का मी इथून रिव्हर्सल ट्रेड घ्यायचा विचार करतोय का. हे तुमचं फिक्स झाल्यानंतर तुम्हाला ह्या तिन्ही कंडिशनला सुद्धा ऑब्झर्व करायचं की मार्केट कोणत्या दिशेला ओपन होतंय, कारण मार्केट ज्या दिशेला ओपन होणार आहे त्यानुसार सुद्धा तुमचा इथे ट्रेड बदलू शकतो मित्रांनो. आणि ह्याच गोष्टीला आजच्या चार्टमध्ये आपण ऑब्झर्व करणार आहोत. तर मार्केट कंडिशन समजण्यासाठी आता तुम्ही पाहू शकतात की मार्केट एक इथे अप ट्रेंडमध्ये होतं. एका दिवशी मार्केट वरच्या दिशेला ओपन झाला आणि तिथून मार्केटने परत इथे रिव्हर्सल केला. आता परत मार्केट इथे गॅप अप ओपन झाला आणि मार्केट हे वरच्या दिशेला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इथेही मित्रांनो मार्केट गॅप अप ओपन झालं आणि मार्केट ऑलमोस्ट साईडवेज राहिलं. त्यानंतर या ठिकाणी पण सिमिलर आपल्याला पाहायला मिळतं, गॅप अप ओपन होऊन साईडवेज झालं, गॅप अप ओपन होऊन साईडवेज झालं. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, वरच्या दिशेला गेलं. म्हणजे असे भरपूर उदाहरणं तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, साईडवेज झालं आणि त्यानंतर ते एंडिंगच्या टायमाला फॉल झाला. तर असे भरपूर उदाहरणं आपल्याला हे चार्टवर पाहायला मिळतात, जसं की तुम्ही इथेही पाहू शकता. मग आता अशा प्रकारे जेव्हा मार्केट बिहेवियर करतंय की मार्केट कुठे ओपन होतं आणि ते कुठल्या दिशेला जाऊ शकतं, भरपूर टायमाला गॅप डाऊन ओपन झालं, खालच्या दिशेला आलं, त्याचप्रमाणे गॅप डाऊन ओपन झालं, वरच्या दिशेला गेलं, वेगळं बिहेवियर केलं, गॅप अप ओपन झालं, साईडवेज झालं, गॅप अप ओपन झालं, साईडवेज झालं, परत इथे गॅप डाऊन ओपन होऊन वरच्या दिशेला गेलं. तर मग ह्या कंडिशनला आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो तर हे समजून घ्यायचं मित्रांनो.
तर मित्रांनो, मला आता ह्या दिवसाचा ट्रेड समजून घ्यायचा आहे की मला इथे सर्वात पहिले मला रिव्हर्सल ट्रेड करायचं आहे का मला इथे ट्रेंडिंग ट्रेड करायचं. यासाठी मित्रांनो आपल्याला प्रिव्हियस थोडंसं मार्केटची चाल पाहिजे. शॉर्ट टर्ममध्ये मित्रांनो मला इथे मार्केट वर येताना दिसतंय, बरोबर आहे. मग मला आता ट्रेडच्या बरोबर जायचं आहे का रिव्हर्सलमध्ये जायचं आहे, याच्यासाठी दोन तीन गोष्टी मेन आहे की आपण त्या पाहायला हव्यात. जसं की तुम्ही कधी इथे पाहिलं मार्केट एक दिवस वर आलं होतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मार्केट खाली आलं. मग जी ही आपण बिग रॅली पाहिली कुठे ना कुठे त्याचं प्रॉफिट बुकिंग झालंय. आता प्रॉफिट बुकिंग होतंय का स्ट्रॉंग सेलिंग येते हे कसं काय समजणार आहे आपल्याला? कधी न्यूज नाही आहे किंवा काही बॅड गोष्ट नाही की जी मार्केटला निगेटिव्ह साईडला ट्रेड करणार आहे मित्रांनो, म्हणजे निगेटिव्ह साईडला ती घेऊन जाणार आहे असं काहीही सिम्बॉल नाही आहे. पण तिथून सेल ऑफ आलेला आहे लास्ट डेला. मग हा सेल ऑफ काय आला? प्रॉफिट बुकिंग, की ज्यांनीही या ठिकाणी ही रॅली एन्जॉय केली असेल किंवा प्रॉफिट तिथे त्यांनी पाहिलं असेल तर तेव्हा मार्केट त्यांना खाली येताना दिसतंय ना मित्रांनो, तर कुठे ना कुठे काही लोक त्यामधनं एक्झिट होणार आहे, बरोबर आहे. त्यांना एक डिसेंट प्रॉफिट दिसतंय शॉर्ट टर्मसाठी, तीन चार दिवसासाठी, पाच सहा दिवसामध्ये त्यांना एक चांगलं प्रॉफिट दिसतंय, तर ते कुठे ना कुठे इथून एक्झिट होणार आहे. आणि ते एक्झिट झालेले आहे मित्रांनो, कारण प्रिव्हियस दिवसाला काही बॅड न्यूज होती का? तर नाही. मग न्यूज नसताना मार्केट खाली येते म्हणजे आपण याला प्रॉफिट बुकिंग साईड कन्सिडर करू शकतो. आता कधी यामध्ये मार्केट ह्या टायमाला गॅप डाऊन ओपन झालं असतं जास्ती, की जो प्रिव्हियस लो आहे, तरी आपण इथे बाईंगच केली असती. मार्केट फ्लॅट ओपन झालं असतं तर बढिया आहे. मार्केट कधी जास्तीच गॅप अप ओपन झालं असतं तर एका टायमाला आपण इथे रिव्हर्सलचा विचार केला असता. पण मार्केट आहे ना ऑलमोस्ट प्रिव्हियस दिवसाच्या लास्ट कॅन्डलच्या आसपासच ओपन होताना आपल्याला दिसते. मग इथून आहे ना मित्रांनो आपण एक ट्रेंडिंग ट्रेड घेणार आहे. हे तर एक आपलं मत झालं, पण मार्केटने पण त्यानुसार बिहेवियर करायला हवं ना. आपल्या मताने मार्केट चालेल तर तर मग मजाच आहे आपली, पण असं काही होत नाही. तर याला आपण आहे ना चार्टवर प्राईस ॲक्शनच्या नेचरला समजून ॲनालाइज केलं पाहिजे. ते कसं की आता तुम्ही इथे पाहू शकतात की मार्केट ओपन झालं, वरच्या साईडला गेलं, वरतून खालच्या साईडला आलं. तुम्ही कधी बिगनर असणार मित्रांनो तर तुम्हाला एक मोठा ट्रेड कधी इथे अचीव करायचा आहे तर तुम्ही दहा वाजेपर्यंत मार्केटला ऑब्झर्व करायला हवं. का? कारण दहा वाजेपर्यंत मार्केट व्होलटाईल असतं. मार्केटचं असं फिक्स डिसिजन डायरेक्शन नसतं. का नसतं? कारण प्रिव्हियस दिवसाच्या पोझिशन असतात, नवीन स्कॅल्पर असतात, कुठे कोणाच्या पोझिशन अटकल्या असतील, कोणाची बाईंग असेल, कोणाची सेलिंग असेल, तर आपल्याला ते झिगझॅग होताना दिसतं. आणि तुम्हाला कधी स्टेबल पैसा कमवायचा आहे मार्केटमध्ये तर मार्केटला स्टेबल होऊ द्यायला हवं. जसं तुम्ही पाण्याचा झरा पाहिला असेल, खळखळता असतो, तर त्यामध्ये त्याच्या खोलाईचा आपल्याला अंदाज येत नाही, पण पाणी कधी स्थिर असेल तर आपल्याला मे बी दिसू शकतं की पाणी किती खोल आहे. तर त्या झऱ्यामध्ये तो अंदाज घेण्यासाठी आपल्याला तो झरा जिथे शांत होईल तिथे आपल्याला ते दिसणार आहे. मग मार्केट कधी असं व्होलटाईल आहे तर आपल्याला इथे काही समजणार नाही आहे.
हां, हिच्यात तुम्ही scalping करू शकता. त्याच्या रिगार्डिंग आपल्याकडे स्ट्रॅटर्जी आहे, ती पाहू शकता तुम्ही. नऊ वीसची स्ट्रॅटर्जी आहे, वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी आहे, तर त्या पाहू शकतात. पण तुम्हाला एक पोझिशनल ट्रेड घ्यायचा आहे. ट्रेड म्हणजे काय समजून घ्या. इंट्राडेमध्ये एक दोन तीन तासासाठी तुम्ही होल्ड करताय, तर असा ट्रेड कधी तुम्हाला घ्यायचा आणि एक मोठं प्रॉफिट तुम्हाला इथे अचीव करायचं आहे, तर तुम्हाला दहा वाजेपर्यंत मार्केट स्टेबल होऊ द्यावं लागेल. आता मला इथे कन्सेप्ट क्लिअर आहे की मी बाईंगच करणार आहे, कारण हा फक्त एकच डाऊन फॉल आलेला आहे मित्रांनो. पण कधी तुम्ही लॉंग टर्ममध्ये पाहिलं तर तुम्ही पाहू शकता मार्केट हे बुलिश आहे. तर इथे माझा नजरिया काय राहील, पहिला प्रेफरन्स काय राहणार आहे माझा, की मला या ठिकाणी एक बाईंग करायची. त्याचे रिझन मी तुम्हाला सांगितले. पण बाईंग लगेच करणार आहे का मी? नाही, मला दहा वाजेपर्यंत वाट पाहायची. जी की मला या ठिकाणी समजतंय. आता दहा वाजेची कॅन्डल कधी पाहिली मित्रांनो, तर ही ऑलमोस्ट ही लहान जी कॅन्डल बनली या दोन, ह्या ऑलमोस्ट दहा वाजेच्या कॅन्डल आहे. आणि इंट्राडेसाठी पाच मिनिटाची टाइम फ्रेम बेस्ट आहे. तर मला इथे काय समजतंय की मार्केट ओपन झाल्याबरोबर वरती गेलं, एक वरती मला एक स्विंग पाहायला मिळाला, खाली सेलरने प्रेशर केलं, मला हा एक स्विंग पाहायला मिळाला. मी आता यांना फक्त मार्क करून ठेवणार आहे. आणि माझं कधी बाईंगकडे अप्रोच आहे मित्रांनो, तर मी वेट करणार आहे वरचा स्विंग ब्रेक होणार. आणि ते कधी सेलर ॲक्टिवेट राहणार आहे तर सेलर हा जो लो आहे ना तो सर्वात पहिले ब्रेक करतील आणि खालच्या दिशेला प्रिव्हियस दिवसाच्या लोपर्यंत मार्केटला लगेच घेऊन येतील, कारण सेलिंग फास्ट होते. मार्केट वर निघालं, आता मार्केट वर निघालं तर ही जी कॅन्डल आहे ही मारुबुजू कॅन्डल आहे मित्रांनो, बुलिश कॅन्डल आहे. आता तुम्ही म्हणणार हिला थोडी थोडी शॅडो आहे, तर मारुबुजू कॅन्डलला थोडीशी शॅडो असते. कॅन्डलस्टिक पॅटर्नची टोटल सिरीज आहे, तिच्यामध्ये पुरी कन्सेप्ट समजवलेली आहे. कमी प्रमाणातली शॅडो तिथे असली तरी आपण तिला मारुबुजू इथे म्हणू शकतो. जेव्हा एवढ्या स्ट्रॉंग कॅन्डलने मला ब्रेकआउट होताना दिसतंय मित्रांनो, तर इथे माझी बाईंग बनते, हमखास बनते. कारण मला पहिले मी काय ठरवलंय की मला या दिवशी बाईंगला जायचंय. का जायचंय? प्रिव्हियस ट्रेंड मला इथे बुलिश दिसतोय, तर इथे मी बाईंग करणार आहे मित्रांनो. याच्या मागे रिझन आहे, तुम्ही थोडं मागे जाऊन पाहिलं तर हा एक रिसंट जो रजिस्टन होतं मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की मार्केटने इथे रजिस्टन घेतलेलं होतं आणि तिथूनच सेल ऑफ झाला होता. त्या रजिस्टनला पण मार्केटने ब्रेक केलं आणि हे मार्केट वरच्या साईडला निघालं, म्हणजे हे बुलिश आहे. नाही तर रजिस्टन इथे ब्रेक केलं असतं मार्केटने, पण केलंय का तसं नाही. तर मी इथे कंटिन्यू ट्रेडमध्ये जाऊ शकतो. आता हिच्यामध्ये मी तुम्हाला स्टॉप लॉस वगैरे काही सांगणार नाही आहे. याच्यावर चार्ट ट्रेडिंगची जी सिरीज आहे हिच्यामध्ये आपण इन डिटेल यावर चर्चा केली की ट्रेड कसा ॲक्टिवेट होईल, स्टॉप लॉस आपला कसा ॲक्टिवेट होईल, सर्व सांगितलेलं आहे. पण एक बेसिक ठेवा, जेव्हा एक स्ट्रॉंग कॅन्डल रेंजला ब्रेक करते तर त्यानंतर आपली बाईंग इनिशिएट होते आणि त्या स्ट्रॉंग कॅन्डलला किंवा त्याच्या प्रिव्हियस कॅन्डलला आपला स्टॉप लॉस असतो आणि आपण टार्गेट हे ट्रेल करू शकतो किंवा आपल्या रिस्क टू रिवॉर्ड सारखं हे बुक करू शकतो. आता सिमिलर इथे एक छान बाईंग झालेली होती, पण मार्केटने सेल ऑफ आलं. मग हे का आलं? कधी तुम्ही इथे पाहिलं मित्रांनो तर मार्केट आहे ना हा कंटिन्यू हायरला चालू आहे.
थोडंसं मागे गेलात तुम्ही तर इथे पाहू शकता मार्केट कंटिन्यू हायरला, हे साईडवेज पण दिसलं असेल ते वरच्या साईडला सस्टेन करतंय. म्हणजे जे कोणी इथे प्रॉफिटमध्ये असतील त्यांनी कोणीही बुक केलं नाही. आणि तुम्ही कधी ओव्हरऑल रॅली पाहिली तर ही इथून कुठून रॅली आपल्याला चालू होताना दिसते. म्हणजे ज्यांनी इथे बाय केलं, इथे बाय केलं, इथे बाय केलेलं, इथेही बाय केलंय, कारण मार्केट स्लो आणि स्टडी वरतीच जातं. इथेही बाय केलंय किंवा इथे कोणी बाय पण नाही केलंय, पण ज्यांनी इथे बाय केलंय ते इथे घाबरणार आहे का? कारण मार्केट तर वरच्या साईडला आहे. तुम्ही कधी एखाद्या ट्रेडमध्ये वीस बावीस हजाराच्या प्रॉफिटमध्ये आहेत आणि तुम्ही ठरवलं की वीस हजार किंवा एकोणीस हजारच्या खाली जाताना मार्केट मला दिसलं तर मी इथे माझं प्रॉफिट बुक करणार आहे, तर मार्केट इथे जाताना दिसतच नाही, कारण मेजर काही फॉल आलेलाच नाही आहे. परत दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन होऊन मार्केट वरच्या साईडला गेला. मग जे वीस बावीस हजारमध्ये बसलेले आहे तर त्यांना आता इथे प्रॉफिट मिळतच आहे, ते घाबरणार आहे का? तर ते आपली पोझिशन इथे होल्ड ठेवतील. त्यानंतर गॅप अप होऊन मार्केट परत वरच्या दिशेला गेलं तर इथेही बायर घाबरणार नाही, कारण त्यांचं प्रॉफिट सिक्युअर आहे जे पोझिशनल ट्रेड घेतात. जेव्हा मार्केट इतक्या दिवसाचं प्रॉफिट लोकांनी होल्ड केलेलं आहे दोन ते तीन चार दिवसापासून, तर जेव्हा त्यांचं प्रॉफिट कमी होताना दिसतं तर ते इथून प्रॉफिटमधून निघतात. म्हणून आपण याला काय म्हणतो, प्रॉफिट बुकिंग. म्हणून मार्केट येतं. तुम्ही भरपूरदा शब्द ऐकला असेल, प्रॉफिट बुकिंग होते, इथे सेलिंग नका करू, फक्त तुमची जी पोझिशन असेल त्याच्यात तुम्ही प्रॉफिट बुक करा, इथे नव्याने कोणीही सेल करू नका. या मागचं रिझनच हे की इथे ओव्हरऑल प्रॉफिट बुकिंग होताना आपल्याला दिसते. तुम्हाला समजायला हवं की इथे काही न्यूज आहे का, न्यूजमुळे कधी मार्केट खाली येत असेल तर नक्की तिथे सेलिंग प्रेशर हे वाढू शकतं. पण प्रॉफिट बुकिंग होते तर इथून फक्त ज्यांना त्यांच्या ट्रेडमध्ये प्रॉफिट दिसतंय ते निघताय, तर इथून कुठूनही मार्केट रिव्हर्सल होऊ शकतं. आणि तेच आपल्याला पाहायला मिळालं की दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन होऊन मार्केट परत वरच्या साईडला होऊन गेलं, कारण त्याचा मेजर ट्रेंड होता अप ट्रेंड. आता त्याचप्रमाणे एक डाऊन ट्रेंडचं तुम्हाला उदाहरण मी इथे दाखवतो. तर कधी तुम्ही इथे पाहिलं मित्रांनो तर आपल्याला इथे एक उदाहरण पाहायला मिळतंय की हा एक डाऊन ट्रेंड आहे, की मार्केट इथे फ्लॅट झालं मित्रांनो आणि मार्केट हे खालच्या दिशेला आलं. आता ज्यांनीही इथे सेल केलेलं आहे मित्रांनो, तर मी तुम्हाला त्याप्रमाणे सांगितलं मला रिव्हर्सल ट्रेड कुठपर्यंत करायचा नाहीये जोपर्यंत मला रिव्हर्सलचा साईन मिळत नाहीये. मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, परत खाली आलं, तर मग इथून मी रिव्हर्सल ट्रेड करणार आहे का, मी कंटिन्यू ट्रेड करणार आहे. परत मार्केट खाली ओपन झालं, साईडवेज झालं, एंडिंगला पुलबॅक घेतलेला आहे, हा पाच मिनिटाचे टाइम फ्रेम आहे, तर परत मार्केट साईडवेज होऊन खालच्या दिशेला आलं. तर इथे मेजर रिट्रेसमेंट झालेली का नाही. जेव्हा मार्केट गॅप डाऊन ओपन झाला आणि वरच्या दिशेला गेलं, मग तुम्ही म्हणाल आता हे वरच्या दिशेला का बरं केलं? सिमिलर कंडिशन आहे मित्रांनो की इतक्या वेळ मार्केट खाली आलेलं आहे, ज्यांनीही वरच्या साईडला इथे सेल केलेलं असतं त्यांना एक चांगलं प्रॉफिट इथे दिसतंय आणि सिमिलर त्यांचं प्रॉफिट कधी इथे कमी होताना दिसतंय तर ते इथे आपलं प्रॉफिट बुक करायला सुरुवात करतील. किती दिवसापासून शॉर्ट टर्ममध्ये एक ट्रेंड फॉलो करतो आहे, तीन ते चार दिवसापासून एक ट्रेंड फॉलो करतोय तर मार्केट वर जातं. तीन ते चार दिवसापासून मार्केट वर जातंय तर एक मार्केट खाली येतच. काय येतं? कारण कोणत्याही डायरेक्शनमध्ये कधी मार्केटला जायचंय मित्रांनो, जसं आपण पाहिलेलं आहे की मार्केट वर जातंय, पुल बॅक घेतो. हा जो पुल बॅक असतो ना, याला आपण इंट्राडेमध्ये रिव्हर्सलसाठी ट्रेड करू शकतो. परत मार्केटाचा कंटिन्यू ट्रेड पकडू शकतो. फक्त आपल्याला ह्या दिवसाचा पुल बॅक इथे आयडेंटिफाय करायचा आहे. जसं मार्केट सेलिंग प्रेशरमध्ये खाली येतंय, मार्केट पुलबॅक घेतं, तर हा इथे आपला रिव्हर्सल ट्रेड बनतोय. मग हे किती दिवसापासून खाली येतंय, दुसरी गोष्ट किती पॉईंट खाली आलेलं आहे, तुम्ही दिवसावर काउंट करू शकता, पॉईंटवर काउंट करू शकता की किती पॉईंट खाली आलेलं आहे. कधी ते मेजर खाली आलं आहे तर कुठे ना कुठे इथे प्रॉफिट बुकिंग होण्याची शक्यता आहे. प्रॉफिट बुकिंग म्हणतोय मित्रांनो मी, मेजर ट्रेंड रिव्हर्सल होण्याची शक्यता नाही म्हणतोय. तर इथे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे की आपल्याला ट्रेड कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचा आणि त्याला आपण एक्झिक्यूट कशा प्रकारे करायचं, की आपल्याला रिव्हर्सल ट्रेड इथे घ्यायचा आहे का ट्रेंडिंग ट्रेड आपल्याला इथे पाहायचा आहे. तर याच्यासाठी या मायनर गोष्टी मित्रांनो, याला तुम्ही अभ्यास करा, मागे जाऊन चेक करा, तुम्हाला समजेल की मार्केट हे दोन चार दिवस कधी वरच्या साईडला रॅली दिली असेल तर एक दिवस गॅप अप ओपन झाल्यावर मार्केट खाली काय येतं, मार्केट तीन चार दिवस खाली आलेलं असेल तर गॅप डाऊन ओपन होऊन वरच्या दिशेला काय जातं, परत ते त्याचा ट्रेंड फॉलो करेल, पण दोन चार दिवसानंतर हा असा पुलबॅक का येतो याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं. आणि हेच कधी तुम्ही आयडेंटिफाय केलं तर इंट्राडेमध्ये तुम्हाला कन्फ्युजन राहणार नाही की मला आज कंटिन्यू ट्रेड करायचा आहे का मला रिव्हर्सल ट्रेड करायचा. याच्या रिगार्डिंग काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. आणि मेजर ट्रेंड कसा चेंज होतो हे कधी जाणून घ्यायचं असेल तर ट्रेंड म्हणून तुम्ही कमेंट करा मित्रांनो या व्हिडिओला, तर मी तुम्हाला मेजर ट्रेंड हे तर मी तुम्हाला शॉर्ट टर्ममधलं सांगितलं, दोन तीन दिवसानंतर होणार, पण टोटली मेजर ट्रेंड केव्हा चेंज होतो ते समजून घ्यायचं असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं नवनवीन नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.